कॉपीमुक्त परीक्षेच्या कितीही आणाभाका मंडळाने घेतल्या असल्या तरी 12वी 10वी परीक्षेच्या मराठवाड्यात कॉप्याचा सुळसुळाट काही कमी झालेला नाही. कॉप्या करण्याचे नाना प्रकार पुढे येत असताना परभणी जिल्ह्यातील एरंडेश्वर येथील हायटेक विद्यालयात केंद्राने तर कळसच चढविला आहे. 10वी भूमितीच्या पेपरच्या वेळेस मनसोक्त कॉपी करता यावी यासाठी केंद्र प्रमुखाने शिक्षक नसलेल्यांची आता डमी परीक्षकाची नेमणूक केली. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी BP Prithviraj यांनी या हायटेक कॉपीवर हातोडा हाणला असून एरंडेश्वर येथे केंद्र संचालकासह 11 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या दिवशी भूमितीचा पेपर होता. शिक्षणाधिकारी डॉक्टर वंदना वाहुळ यांनी 29 कॉपी बहादरांना पकडले. त्यामध्ये हायटेक विद्यालयाचे 14, तर माधव आश्रम स्वामी विद्यालयाचे 11, आनंद विद्यालय पिंगळी रोड परभणी येथील 2 व सांस्कृतिक विद्यालयाचे पूर्णा येथील 2 अशा प्रकारच्या 29 कॉपी बहादरांना पकडले आहे. या सर्वच प्रकाराने परभणी जिल्ह्यात कॉपी बहादरांचा सुळसुळाट पाहून एक आश्चर्य व्यक्त करण्यात येत असून मुख्य कार्यकारी अधिकारी पृथ्वीराज यांच्या सांगण्यावरून शिक्षणाधिकाऱ्यांनी 11 जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. याबाबत त्यांच्याशीच आपण बातचीत करूयात. यावर्षी नको नको म्हणलं तरी कॉपीचे प्रकार आपल्या जिल्ह्यामध्ये जरा जास्तच वाटतात. तर याबाबत आपण काल शिवसाहेब यांना प्रत्यक्ष जाऊन एका शाळेवर जे पर्यवेक्षक नाहीतच किंवा अनधिकृत पर्यवेक्षकाची नेमणूक त्या ठिकाणी केलेली आहे, तर त्याच्यावर कारवाई करायची सांगितलेली होती. तर आपण कोणती कारवाई केली याबद्दल आम्हाला माहिती द्या.
काल माननीय CO साहेब जे होते त्यांनी एका केंद्राला भेट दिली आणि त्या ठिकाणी जे अनधिकृत पर्यवेक्षक किंवा व्यक्ती होत्या त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवलेला आहे आणि त्यांच्याविरुद्ध पोलीस तपास सुरू आहे.
आता त्यांची नावं सांगितली तर बरं होईल.
त्यांची नावं
त्या शाळेचे आणि कोणते शिक्षक आहेत?
केंद्र संचालक श्री जाधव प्रदीप मारुती, श्री बनसोडे बालाजी विठ्ठलराव, श्री भुसारे प्रभुकिशन, श्री भुसारे शेषराव हरिभाऊ, श्री भुसारे अनंता माधवराव, भुसारे वीरेंद्र सुदामराव, पवार शंकर ज्ञानदेवराव, भुसारे मारुती नामदेव, भालेराव विठ्ठल प्रल्हादराव, रणवीर धम्मपाल मनोहर आणि मोरतळे संतोष पुरभाजी हे होते ज्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
तुम्हाला देहावाडाचा कार्यक्रम आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि हा बाजूचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका.